मुलुंड डम्पिंगच्या जागेवर विविध सार्वजनिक सोयीसुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. त्याचाच एक भाग म्हणून त्या समतल झालेल्या जागेवर गोल्फ कोर्स बनवण्याची मागणी मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा यांनी केली आहे. तर याच जागेवर नेत्र रुग्णालय किंवा कॅन्सर पेशंटसाठी एक सुसज्ज रुग्णालय उभारा अशा आशयाचं पत्र ठाकरेंच्या सेनेचे विधान परिषदेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी दिलंय. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुलुंड डम्पिंग ग्राउंडचा मुद्दा गाजण्याची सुद्धा शक्यता आहे.
मुलुंड डम्पिंग पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलेला आहे. चर्चेचा विषय का ठरलाय? कारण स्थानिक आमदार मिहीर कोटेचा यांनी इकडे आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे गोल्फ कोर्स आहे इथे उभारण्यात यावं या संदर्भातची मागणी केली आहे. सह्याद्रीवरती जी बैठक झाली त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांनी मागणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे जे डम्पिंग ग्राउंड आहे 2018 साली बंद झाल्यानंतर अनेक इकडे लोकांना समस्या होत होत्या, दुर्गंधी पसरत होती, त्यामुळे हे जे डम्पिंग ग्राउंड बंद झालं. त्यानंतर जवळपास 6 वर्षामध्ये हे जे डम्पिंग ग्राउंडचा जो कचरा आहे त्याची विल्हेवाट लावण्यात येणार होती, पण कोरोना आल्यामुळे कुठेतरी विल्हेवाट लावता आलं नसल्याचं कारण भूषण गगराणी यांनी दिलं. आता त्यानंतर जवळपास एका वर्षानंतर ह्याचा जो संपूर्ण जो कचरा आहे ह्याची विल्हेवाट लागण्यात येणार असल्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पण आपण बघू शकतो इकडे जे ठाकरेंची सेना आहे त्यांचे जे विधान परिषदेचे आमदार आहेत मिलिंद नार्वेकर यांनी कुठेतरी आपण बघू शकतो की अशी मागणी केली आहे की इथे एक उच्च दर्जीय हॉस्पिटल निर्माण करण्यात यावं. त्यामुळे आपण बघू शकतो की कुठेतरी आता राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. हा जो डम्पिंग ग्राउंड आहे जवळपास 1968 पासून हा डम्पिंग ग्राउंड सुरू झाला होता, ते 2018 पर्यंत या डम्पिंग ग्राउंड सुरू होता. त्यानंतर कुठेतरी हा डम्पिंग ग्राउंड बंद झाल्यानंतर कचरा विल्हेवाट लावण्याची कुठेतरी प्रक्रिया सुरू झाली. आपण जर बघितलं तर अद्याप हा जो कचऱ्याची विल्हेवाट लागल्यामुळे कुठेतरी अजूनपर्यंत तरी इथे काय होईल हे सांगता येत नाही. पण आता राजकारण तापल्यामुळे इकडे गोल्फ कोर्स होईल का हॉस्पिटल होईल हे आपल्याला भविष्यात नक्कीच कळेल. कॅमेरा पर्सन विकास, मी पद्मेश पवार, pudhari news, Mulund.